नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जागतिक महिला दिनी वसई तहसील कार्यालयात हिरकणी कक्ष आणि ऑनलाईन टपाल कक्षाचे उद्घाटन आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या हस्ते संपन्न. आजच्या धावपळीच्या युगामध्ये आपल्या आजूबाजूच्या परिसर व समाजामध्ये आमूलाग्र बदल घडत असून ज्यामध्ये माणसाचा शारीरिक, मानसिक, आर्थिक विकास घडत आहे, त्यामध्ये महिलांचा वाटा मोलाचा आहे आणि म्हणूनच महिलांना सक्षम, सुरक्षित व सशक्त करण्याचे उद्देशाने जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून तहसील कार्यालय वसईच्या मार्फत हिरकणी कक्ष खास करून महिलांना सुरक्षित व विश्वासार्ह वाटण्यासाठी व इतर महिलांना मदत करण्याच्या अनुषंगाने व ऑनलाईन टपाल कक्ष नागरिकांसाठी अतिशय सुलभ, त्वरित आणि डिजिटल सेवा लाभ देण्यासाठीचे उचललेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या कार्यक्रमास विद्यमान आमदार स्नेहा पंडित दुबे, सह तहसीलदार श्री अविनाश कोष्टी, श्री शेखर घाडगे, भाजपाचे श्री नंदकुमार महाजन, श्री किरण पाटील, श्री मुकुंद मुळे, श्री राजल नाईक, श्री संतोष काकड, अविनाश चावांडे, श्री मयूर नाईक आणि श्री पुंडलिक राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.